तर आई साहेब आलेले आहेत बघा सकाळ सकाळ. आत्ता वाजलेत सव्वा नऊ वाजलेत. आई किती वाजता आली? पावणे नऊ वाजता ना?
हा.
तर चहा पाणी वगैरे झालाय, आईचा नाश्ता झालाय. आता आई निघालेली इकडं संचेती हॉस्पिटलला. एम आर I केलाय त्या दिवशी, आता डॉक्टरला रिपोर्ट दाखवायचे. आणि येताना हा कढीपत्ता आणलेला आहे. कढीपत्त्याचा असला भारी वास येतो ना, हा मस्त वास येतो. अजून काय काय आणले आई?
अजून एक कढीपत्ता, ही अंडी.
अंडे किती आणली आहे?
अंडी आहे पंधरा.
होय. आणि हे काय आणलं? मक्का,
ही मकाची कणसं.
Sweet corn.
हा, उकरून खायला चांगले लागत आहेत.
हम्म. हम्म, ही काय आईचे त्यांच्या वावरात नाही बरं का, एक विलास मामा आहेत आमचे, त्यांच्या वावरातून आणल्यात आहे ना.
हा, शेजारीच आहे.
कणसं कणसं तुटून गेल्यात आणि राहिलेली कणसं आहेत ही पाठीमागची, भारी आहेत है ना.
त्यांची गेली बारा रुपयाने बरं का.
हम्म.
आणि मोहन म्हणला आमची काळी, मोहन म्हणला हीच कणसं आमची चौदा रुपयाने दिली पराठीची.
होय.
एकच दिवसाचा फरक पडला, एवढा माल टोकर बसला.
तर आता ही कणसं आहे ना मस्त आई रिटर्न येऊस तर उकडून ठेवू का बा भाजायची का उकडायची?
उकडून उकडून खावा, चांगलं लागत आहे.
हम्म. काय उकडीन काय भाजीन है ना.
हा,
पण तू एवढं वज घेऊन आली, फोन का नाही केला? रोशन नसता आला का न्यायला?
हाय काय किती लांब आहे जवळ ते.
आहे पण एकदा फोन
आणि ही अशी काढून आणल्यात पानं त्याच्यावरली बरेच.
नाही तर वजन जास्त झालं असतं.
मग कालच लय जळ रानातून आणलं.
हम्म.
नाही का? किती भारी कणसे, खायला भारी लागत आहे. द्या ठेवून मग चला आता एक.
हम्म. मग काय केलं दोन दिवस जाऊ नको जाऊ
रानात गेले, रानात
दोन दिवस राहा राहा म्हणलं, काय गुरुवारी गेली, गुरुवार दुपार झाली जायला, शुक्रवारची राहिली, शनिवारी परत आली. काय केलं जाऊन?
रानात गेले, बियाणं ओपलं, त्या बियाण्यावर ध्यान दिलं, परत वाडी जमा केली, जनावरांना वाडी आणली घरी.
वाडी पप्पाच काढीत होते
आणि त्यांनी काडी ना बांधली नाही का, त्यांना बांधताच येत नव्हत्या भेंड्या.
<laughs> बरं चला मग आता निघाले का तुम्ही?
ती अंडी काढ गं.
नको मी ठेवीन काढून, आता तुम्हाला जायचे उशीर होईल परत. त्या दिवशी आपला किती पार टाईम झाला, साडेपाच वाजले ते. रोशन तिथून त्या एम आर आयच्या तिथून रिपोर्ट घ्यायचा. पहिल्यांदा गेल्या गेल्या डॉक्टरजवळ नंबर लाव बरं का, आणि नंबर लावल्यानंतर मग या आजीला तिथंच बसू दे आणि तू तिकडं जा, नाही तर आजीला हाय माहिती आहे, आजीला घेऊन जा.
कुठं?
ते नाही का एम आर आय काढला तिथून ते रिपोर्ट घ्यायला लागेल ना एम आर आयचा.
हा माया कुठं ध्यानात राहिले ते कुठं जायचं?
रोशन नेईन तुला तिथं, ते मेन हॉस्पिटल आहे ना तिथं नेईन, काढून ठेवते काय.
मग काय मग तसेच राहतात कौरवी मग फ्रीजमध्ये ठेवशील ना दोन
ओली झाल्यात काय?
फ्रीजमध्ये होते दोन्ही पायांच्या मध्ये भरधडली बाई ती बारकी गाडी लोक यायची जायची. म्हणलं एखाद्याचा धक्का लागला तर खळकाच होईल त्यांचा.
आणि त्या कोंबड्या म्हणली अंडी घालल्या घातल्यात आणि त्या
बरीच अंडी कोंबड्यांच्या खाली आता पिल्लं काढून घेतली आणि मी म्हणते कोंबड्या अंडीच नाही घाली ती दोन कोंबड्या घेऊन बसतात अंडी
तरी तपास नाही. मग वेगवेगळीत का अंडी ती?
दोन्हीच्या खाली ती उठून गेली का तिची घेते ती परत एकमेकी खाली.
खुडक्या कोंबड्या
हा दोन खुर्च्या होऊन बसल्या.
मग ते त्याच्यावर दोघी पण बसत्यात.
हा निमी घेते ती निमी घेते ती.
बरे तर आहे बाय. हा हा आले.
काय लागत त्यांना बघ.
दादू गाडी चालवतोय. दादू, सोनू आणि सोना हे तिघंजण एका गाडीवर आहे. छकुली आणि मोनू एका गाडीवर आहे. तर रात्री चणे भिजायला घातले होते. मस्त चण्याची भाजी बनवायची आज. आईन ते येईपर्यंत स्वयंपाक बनवून ठेवायचा आहे, आहे की नाही हो? तर चणे लय भारी शिजलेत, ते भिजलेत. तर आंबा कापला होता बरं का खायला, तो संपलाय, आता एकच राहिलंय. आणि माझ्या पाठीमागे लागल्यात खा. तर परत म्हणतात तुला एकच आहे ना, म्हणून मी दुसरा पण कापतो. आणि तर नारळाचं पाणी पण त्यांनी काढलं, नारळ पाणी वगैरे झाले पिऊन त्यांचं. हे बघा माझ्यासाठी आता आंबा कापून ठेवलाय साहेबांनी. पहिल्यांदा चणे शिजायला टाकते आणि मग खाते मी आंबा. तर मनीषाने आणलेले आंबे बघा आम्ही आता खातोय. तो कुकर लावलाय आता. चणे शिजायला टाकले होते बघा, चणे शिजलेत आपले बघा, मस्त शिजलेत. आणि हे गावरान चणे आहेत एकदम रानातले. त्याच्यासाठी मसाला घेतलेला आहे बघा. दोन छोटे कांदे घेतलेत कापून, एक टमाटर घेतले मोठं, अद्रक लसूण घेतले आणि खोबरं घेतले. धने टाकायचे राहिले, थोडेसे धने टाकायचे. तर आता कांदा खोबरं हे फ्राय करून घेते. तर खोबरं घेते भाजून. तेल जरा पडले जास्त, एवढं तेल नव्हतं टाकायला लागत, चुकून जास्त पडलं तेल.
कांदे फ्राय झालेला आहे मस्त. आता थोडेसे धने टाकते आणि धने पण चांगले त्यात फ्राय करून घेते. आणि ह्या पाच हिरव्या मिरच्या टाकल्या, म्हणजे मग कसं मसाला जरा कमी लागतो. मस्त भाजून झाले आता हे. तर मसाला वाटून घेतलाय बघा मिक्सरमधून. आता टाकूया आपण हे कढीपत्ता. हा मसाला लागला ना तेल सोडायला, त्यात मसाला टाकू थोडा. हा घरी बनवलेला मसाला आहे माझा. थोडीशी हळद आणि हा कांदा लसूण मसाला. देते आता चणे टाकून. आता भाजीला आहे ना उकळी येऊन देते, मग झाकण ठेवते आणि मग परत बारीक गॅस करते. तरी कणस आणलेत ना आईने, ही कणसं उकडून घ्यायच्या, तर उकडून घेते, नाही तर हॉस्पिटलमधून येईन आता, कारण त्यांचं झालं तिथलं काम. आल्यानंतर म्हणा उकडली का कणसं, त्याच्यामुळे आता आहे ना चणे घेतलेत काढून, कणीस टाकते आता उकडायला. असं मस्त सोलून घेतले.
आज ऊन पडले बरं का जरा, पण काय नाही, सकाळपासून तीन ते चार वेळा झाली पाऊस आला का कपडे आणायची आतमध्ये आणि परत टाकायचे. सारखा पाऊस येतो, परत ऊन पडतंय. आले वाटतं आई साहेब ते. आले का? आलो आलो. काय काय डॉक्टर भेटला नाही तुम्हाला?
नाही भेटलो. त्याला बघ आपल्या टायमाला.
असं पाणी
काय नाही.
आहे
आजी
आताची कणसं उकडाय टाकली काय?
का? मी म्हणलंच होतं ना आई अशी म्हणणार.
लवकर उकडायची.
अगं खायला भूक पण पाहिजे ना त्याला.
मस्त खाते माणूस उकाड्यावर.
खिचडी आहे का?
त्याला किती घ्या खिचडी?
भिजायला नाही घातलं.
Very nice.
दादा.
म्हणतो काम नाही करायचं. मी म्हणलं वावरातलं केलं तर चालेल ना.
चला, मस्त चना मसाला बनवलेला आहे आणि त्यासोबत केलेली पुरी आणि भात. माझे काय केलंय, खीर केली. आईने मला पुऱ्या लाटून लाटून दिल्यात.